अमरावती को सुंदर, स्वच्छ और हिरवीगार बनाने के प्रयत्न सतत जारी है. राजकमल चौक का अमरावती का बोर्ड, सराफा बाजार में लगा महाराणा प्रताप का अश्वारूढ़ पुतला और अन्य मॉन्यूमेंट से शहर की सुंदरता तो बढ़ती है, साथ ही प्रवासी लोग ये सब देखकर आनंदित होते हैं.
आपण अमरावती शहराच्या सौंदर्यीकरणाच्या दृष्टिकोनातून आप आतापर्यंत चौक सौंदर्यीकरण करण्याचा आपला दृष्टिकोन सदैव असतो आणि शहराची सौंदर्यता वा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण अद्यापर्यंत चार चार चौकाचे सौंदर्यीकरण केलेले आहे. या चार चौकाच्या सौंदर्यीकरणापैकी जे महाराणा प्रताप महाराणा प्रताप चौक सौंदर्यीकरण जे आहे सराफा बाजार, ते अतिशय चांगल्या प्रकारे आपण केलेलं आहे. चौक सौंदर्यीकरण या शीर्षाअंतर्गत वीस लक्ष रुपये खर्च करून हा आपण हा परिक्रम आपण सध्या राबवलेला आहे. यामध्ये यामध्ये काय म्हणतात दोन स्कल्पचरची दुरुस्ती केलेली आहे आपण. त्यानंतर रेलिंगची दुरुस्ती केलेली आहे. रेलिंग अतिशय चांगल्या प्रकारे काय म्हणतात पाहणारे दिसतात, पर्यटक तिथं येऊन थांबतात हे सौंदर्यीकरण बघण्याकरता. असे अतिशय चांगल्या प्रकारे आपण ते सौंदर्यीकरण केलेलं आहे. त्याचप्रकारे आपण फाउंटेन्स, दोन नग फाउंटेन्स त्याच्यामध्ये केलेले आहे. त्याच्यानंतर पूर्ण काय म्हणतात जे हे आहे स्कल्पचर जे आहे आणि महाराणा प्रतापाचा जो पुतळा आहे याला कलरिंग केलेलं आहे आपण. त्याचप्रकारे लायटिंगची व्यवस्था आपण सुद्धा ते त्या ठिकाणी करणार आहे. आणि त्याचप्रकारे लॉन वगैरे झाडे वगैरे जा लावलेले आहेत आपण, तर ते ज आणि त्या त्याचप्रकारे आणखीन या झाडांचे सौंदर्यीकरण आणि लॉनचे सौंदर्यीकरण करण्याचा मानस हा महानगरपालिकेकडे आहे. त्याचप्रकारे का त्याचप्रकारे माझी वसुंधरा हा हा जो परिक्रम आपला परिक्रम आहे, या माझी वसुंधरा प याच्या अंतर्गत कार्यक्रमाअंतर्गत आपण आणखीन दोन ठिकाणी काय हे केलेले आहे. त्याच्यामध्ये welcome point आणि आपला आर टी ओ ऑफिस चौक या ठिकाणी सुद्धा आपण चौक सौंदर्यीकरणाचे काम केलेले आहे.